सध्या आपण Bhor शहरामध्ये आहोत. Bhor शहरातील मतदारांची मतं जी आहेत ती आपण जाणून घेतोय. आपल्यासोबत काही मतदार आहेत. ताई, काय सांगाल, सध्या Bhorमध्ये निवडणूक लागली आहे, निवडणुकीचा प्रचारही जोरात चालू आहे, सध्या कुणाचं वारं Bhorमध्ये वाटतंय?
नमस्कार, मी निवेदिता ओमकार काकडे आणि माझं माहेरचं नाव आहे निवेदिता बाळासाहेब देसाई. आता जे माझ्या लग्नाला तर 10 वर्ष झालेली आहेत, तर 9 वर्ष मी जे बदल पाहिले नाही ते एका वर्षात म्हटलं तर 8 महिन्यात पाहिलेले आहेत, जेव्हा आपले आमदार भाऊ निवडून आलेले आहेत. आणि सध्या मला कौल त्यांचाच वाटतो आहे आणि आमचा प्रतिसाद त्यांनाच आहे आणि प्रचारही त्यांच्या बाजून जोरात चालला आहे आणि त्यांचं बोलणं कमी पण काम जास्त आहे. त्याचबरोबर जे नानासाहेब आवारे आहेत, ही मोठी व्यक्ती आहे, त्यांनी आजपर्यंत जे आपलं आहे त्यांनी म्हणजे निर्मळ मनाने सगळ्यांना देत आलेले आहेत. तर पक्षाकडनं जे काही त्यांना मदत येईल तर ते समाजासाठी करणार आहेत, हे आम्हाला त्यांनी न सांगताच कळत आहे की जी व्यक्ती आपल्याकडनं एवढं प्रयत्न करते देण्याचा माणसांना, गोरगरिबांचा, तर ती व्यक्ती आज आपल्या Bhorला चांगल्या ठिकाणी नेऊ शकते. आणि त्यांचा मेन महत्त्वाचा जो बायकांना पाणी लागतं त्या पाणीची समस्या ते पहिला दूर करणार आहेत. आणि खरंच तो प्रश्न आहे, कारण आम्हाला कुठे बाहेर जायचं म्हटलं की पहिला पाण्यासाठी थांबावं लागतं. खूप अशा गोष्टी असतात, आमचे बचत गट असतात किंवा काही कामं असतात, पण घरी कोणाला तरी थांबावं लागतं. त्यामुळे आम्हाला अशी मोकळीक नाही आहे, टायमिंग नाही आहे, त्यामुळं आम्हालाही मानसिक त्रास होतो. आणि हे 9 वर्ष मी पाहिलेलं आहे, कारण मी पुण्यामध्ये लहानाची मोठी झालेली आहे. आणि मेन एक असा मुद्दा आहे की जे राजवाडाही ऐतिहासिक वास्तू आहे, त्याच्याबद्दल सांगायचं झालं की त्याच्यात काही सुधारणा 9 वर्षात झालेली नाही. कधीतरी पाहुणे येतात की म्हणतात बाबा ह्याचं प्रचलित आहे तर कधीतरी दाखवायला जा, पण काय होतं फ्रंटच इतका हे करतो, इम्प्रेशन डाऊन करतो की आत न्यायची मग नक्की हाच आहे का तो, असा प्रश्न त्यांना पडतो. फिल्म सिटीवाले येतात, आपल्या पद्धतीने थोडा पैसा खर्च करतात, त्यांना हवं तसं त्याच्यामध्ये सुधारणा करतात, पण तो तसा नाही आहे. तर मला असं वाटतं जे आहे त्याचं जतन केलं पाहिजे आणि त्याची सुरुवात अतुलदादा काकडे यांनी केलेली आहे. जो कारंजा होता, जो त्या चौकामधली जी मेन पॉईंट होता, म्हणजे अंगठीमधला जो खडा तो जो होता, तर त्याची सुधारणा त्यांनी केलेली आहे. 2 महिन्यात त्यांनी कामाला सुधारणा केली आणि प्रचार व्हायच्या अगोदरच ती कंप्लीट केलेली. असंही नाही की तुम्ही निवडून द्या आणि मग मी करतो, असा त्यांनी हेतू बाळगलेला नाही. मग अशा लोकांना संधी देणं फार महत्त्वाचं आहे. आणि हे काय घरचे व्यक्ती म्हणून नाही आहे, आज घेतलेल्या एक्सपिरियन्सवरनं मी बोलत आहे. आणि जो गोरगरिबांना त्यांच्या पद्धतीने त्यांच्या लेवलनी बोलून त्या पद्धतीने आपल्यासोबत ठेवतो, असाच राजकर्ता हवा आहे. आणि भाऊंविषयी बोलायचं झालं तर असं मी जे त्यांच्याबरोबर अनुभवलेलं आहे प्रत्यक्ष, की ते त्यांचे जे फ्रेंड्स आहेत ना, ते असे नाहीत की ते त्यांच्यासोबतचेच आहेत. ते महिलांना बहिणीसारखं मानतात आणि जी मुलं आहेत ना, त्यांना तर ते एकदम बेस्ट फ्रेंड समजतात. माझी मुलं तर त्यांच्यासाठी इतके जवळचे की जणू काही भाऊ आमच्या घरातलेच आहेत. आणि कधी मुलांची धडपड असते की हे फोटो काढायचा आहे, तो फोटो काढायचा आहे, तर जे कॅमेरामॅन असतात ते म्हणतात की अरे पोरांनो साईडला व्हा, तर नाही म्हणतात. पोरं म्हणजे देवाघरची मुलं, माझ्या प्रत्येक फोटोत मुलं आली पाहिजे, मागचं कोण असेल ते चेंज करा, पण मुलं तिथंच राहिले पाहिजेत, मुलांना दुखवलं नाही पाहिजे. आज ते प्रचार करत आहेत तर ते महिलांसाठीही काही असं ना ताटामध्ये दक्षिणा देत आहेत, पण मुलांसाठीही सोबत ते चॉकलेट किंवा कोल्ड्रिंक किंवा कुरकुरे, की मुलंही आहेत त्यांच्यावर का अन्याय करायचं, ते आपल्यासोबत एवढे आहेत. मग जो व्यक्ती एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करतो तो आज भोरचा का करणार नाही आहे. आज माझं शिक्षणही झालेलं आहे, मलाही काही करू वाटतं, पण अशा गोष्टी इथं झालेल्या नाही आहेत. तर MIDCचा जो मोठा प्रश्न आहे ते भाऊ पूर्ण करणार आहेत, त्यामुळे आमचं पूर्ण योगदान, आमचा पूर्ण पाठिंबा त्यांच्यासाठी आहे. आणि 3 तारखेला गुलाल आमचाच येणार आहे. आणि जय राष्ट्रवादी आणि अजितदादा एकच वादा. नमस्कार.
तर ह्या होत्या भोरमधील प्रतिक्रिया. आपण अजूनही नागरिकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते घेणार आहोत.